आशिया खंडातला सर्वात रुंद बोगदा आतून कसा आहे, या मुंबई पुणे मिसिंग लिंक रोडचं काम नेमकं कुठे अडकलंय, सध्या स्टेटस काय आहे, त्या स्पॉटवर जाऊन पहिल्यांदा मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवणार आहे. मी आता सध्या आशिया खंडातल्या सर्वात रुंद बोगद्यासमोर आहे. मुंबई पुणे मिसिंग लिंक रोडची प्रतीक्षा सर्वांना आहे. हा रोड कधी सुरू होईल आणि इथून वाहनं कधी जातील, खंडाळा घाटातली जी ट्रॅफिक कोंडी आहे त्याच्यापासून मुक्तता कधी मिळेल, याच्या मनात प्रत्येकाविषयी प्रश्न आहेत. काही दिवसांपूर्वी स्टोरी डॉट कॉमने जो व्हिडिओ केला होता त्यात अनेकांनी प्रश्न विचारले की लेटेस्ट अपडेट काय आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी लेटेस्ट अपडेट दाखवणार आहे. मागच्या वेळी हा जो बोगदा आहे त्याच्यावरती मी उभा होतो, मात्र यावेळी आशिया खंडातला सर्वात रुंद बोगदा आतून कसा आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे. शिवाय या बोगद्याचं, या मुंबई पुणे मिसिंग लिंक रोडचं काम नेमकं कुठे अडकलं आहे, सध्या स्टेटस काय आहे, त्या स्पॉटवर जाऊन पहिल्यांदा मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवणार आहे. मिसिंग लिंकवरती जो पहिला 1.75 किलोमीटरचा बोगदा आहे त्यातून कामगारांची ने आण करण्यासाठी जो एक वेगळा कच्चा रस्ता आणि एक छोटासा बोगदा बनवलेला आहे, त्या कच्च्या रस्त्याने मी आत्ता आलो. खाली आल्यानंतर जो वायाडक्ट आहे, म्हणजे या बोगद्याला पासून त्या बोगद्यापर्यंत जोडणारा, म्हणजे 100 ते 200 फूट ही दरी आहे. या मोठ्या दरीच्या मधोमध मी आत्ता उभा आहे. ही दरी जोडणारा जो वायाडक्ट आहे त्या वायाडक्टच्या खाली आहे आणि नेमकं याचंच काम चालू आहे. पण हे काम किती आव्हानात्मक आहे आणि किती खोल आता मी सध्या उभा आहे हे तुम्हाला अंदाज येईल ड्रोनच्या माध्यमातून जर तुम्ही पाहिलं की आता मी कुठे उभा आहे आणि हा किती उंचीवरती हा पूल आहे. जर तुम्ही पाहिलं ड्रोनच्या माध्यमातून तर तुम्हाला लक्षात येईल. तुम्ही व्हिडिओवरती वरून ज्या पद्धतीने काम चालू आहे ते पण पाहू शकता आणि तुम्ही आता खाली मी ज्या पद्धतीने उभा आहे तिथूनसुद्धा ड्रोनने काम कसं चालू आहे ते सुद्धा आपण पाहू शकतो. सो ड्रोन आता तुम्हाला किती उंची आहे, म्हणजे जमिनीपासून तर ती या पुलापर्यंतची उंची किती आहे हे तुम्ही एकदा ड्रोनच्या माध्यमातून पहा.
मिसिंग लिंकबाबत सर्वात महत्त्वाचे काही मनात प्रश्न आहेत की हा नेमका सुरू कधी होणार आहे, काम नेमकं सध्या कुठे अडलं आहे, सगळी माहिती डिटेल्समध्ये मी तुम्हाला देणार आहे. जयदीप माझा मित्र माझ्यासोबत आहे. जयदीपने यापूर्वी अनेक व्हिडिओज केलेत. जयदीपला या पुलाच्या पिलर साईज सगळी हाईटसुद्धा माहिती आहे, म्हणजे छोट्या छोट्या डिटेल्स त्याच्याकडे आहेत. आणि याची डेडलाईन असेल, याच्यानंतर लोड टेस्टिंग असेल, बऱ्याच गोष्टी असतात. सगळे मी जयदीपला विचारणार आहे. जयदीप, आत्ता सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे की या वाहतूक कोंडीतनं सुटका कधी होणार आहे?
नमस्कार, माझं नाव जयदीप काणे. आत्ता आपण आहोत वायडक्ट 2च्या खाली. वायडक्ट 2 हा या प्रोजेक्टचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे, कारण हा एक केबल स्टे ब्रिज आहे. आता जर तुम्ही बघितलं तर या पूर्ण प्रोजेक्टमध्ये फक्त काम या केबल स्टे ब्रिजवरच बाकी आहे. आणि आत्ताची ही परिस्थिती बघता ॲटलिस्ट आपण पकडू शकतो जानेवारी फेब्रुवारी तर सहज उजाडेलच हा प्रोजेक्ट सुरू व्हायला. कारण तुम्ही बघितलं कंडिशन बघा या इथली, आज आत्ता धुकं नाही आहे, पण जेव्हा इकडे धुकं असतं तेव्हा हे इथलं काहीच दिसत नाही, सगळं धुक्यामध्ये गेलेलं असतं आणि ते पाऊस प्रचंड होतो. आता ही जे तुम्ही बघताय ह्याला डायमंड शेप म्हणतात. हा डायमंड शेप पायलन आहे. या एका पायलनची हाईट आहे 180 मीटर आणि हा जो तुम्ही रोड बघताय तो रोड जातो जमिनीपासून 100 मीटर अंतरावर. त्यानंतर आता हे 1 2 3 4 हे चार जे मधले स्पॅन आहेत ते सगळे असणार केबल स्टे ब्रिज. तुम्ही वर ज्या केबल बघताय त्या केबलनी तो रोड असा होल्ड केला जातो, तो पकडला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो स्पॅन आहे मधला त्याची हे लेंथ आहे 305 मीटर. त्यामुळे एकंदरीत बघितलं तर माझ्या अंदाजानुसार तरी एक जानेवारी फेब्रुवारी पुढचा 2026चं हा पूर्ण मिसिंग लिंक ओपन व्हायला तरी वेळ जाईल, कारण फक्त काम आता इकडेच बाकी. आपण आता मगाशी बघितलं बाहेरचा वायडक्ट 1 रेडी आहे, टनल नंबर 1 रेडी आहे, वायडक्ट 1 टनल 1 झाला, तर फक्त टनल 2 पण रेडी आहे, जो सगळ्यात मोठा टनल आहे 8.9 किलोमीटरचा, तो पण रेडी आहे. फक्त हे जे महत्त्वाचं आहे आणि हे बरोबर आहे, ते साहजिकच आहे, कारण एवढ्या तुम्हाला प्रतिकूल वातावरणात काम करायचं, वारा आहे, ऊन आहे, ऊन तर असतंच, पाऊस आहे, आत्ता 3-4 महिने पावसाळ्याचे असतात, काम चालू असतं नो डाऊट, पण एवढ्या पावसात धुक्यात काम करणं हे पण एक खरंच जिकरीचं काम आहे. आणि त्यामुळे आपण जरी पकडून चाललो तरी अजून 5 ते 6 महिने तुम्ही तरी पकडून चाल, की कदाचित त्याहून जास्तही लागतील, कारण ब्रिज एकदा बनल्यानंतर लगेच चालू होत नाही. ब्रिज झाल्यानंतर त्याच्यात भरपूर टेस्टिंग होतात. फॉर एक्झाम्पल लोड टेस्टिंग होतं. लोड टेस्टिंग म्हणजे काय, तुमचा ब्रिज बनल्यावर त्यावर लोडेड ट्रक्स ठेवले जातात, त्यामुळे ब्रिजची स्ट्रेंथ किती आहे, लोड किती तो सहन करू शकतो, याची टेस्टिंग केली जाते. तरी त्यामुळे एक 6 ते 7 महिने पकडून चलाच, म्हणजे पुढल्या वर्षी तर 100% चालू होतोच आहे हा ब्रिज.
आणि या ब्रिजची डेडलाईन जी आहे मुख्यमंत्र्यांनी डिसेंबरची दिली होती, पण इथलं जे वातावरण आहे ते प्रचंड आव्हानात्मक आहे. आज पाऊस नसल्यामुळे इथे धुकं नाही, मात्र हे जे कामगार काम करतायत प्रचंड आव्हानात्मक परिस्थितीमध्ये हे सगळे कामगार, इथले इंजिनियर्स काम करतायत. जो बोगदा तुम्ही आत्ता पाहिला, पहिल्यांदाच तो बोगदा कोणाला तरी दिसतोय, पहिल्यांदाच तो बोगदा कॅमेऱ्यावर दिसतोय story.comच्या माध्यमातून. त्या बोगद्यातलं आतलं जर काम पाहिलं तर याला एक इंजिनिअरिंग मार्वल असं म्हटलं जातं. आणि हे सगळं जे काम आहे, आता हा झाला वायडक्ट नंबर हा 1 आहे, हा 2 आहे, ज्याचं काम सगळ्यात महत्त्वाचं बाकी आहे.
हा वायडक्ट नंबर 2 आहे.
वायडक्ट नंबर 2, वायडक्ट म्हणजे या पुलापासून, या बोगद्यापासून त्या बोगद्याला जोडलेला. याच्या पलीकडची परिस्थिती काय ते सुद्धा मी जयदीपकडून जाणून घेणार आहे, कारण त्याच्यावरती सुद्धा या रोडचं जे अंतिम काम आहे ते खूप महत्त्वाचं असणार आहे. आपण आता जिथे उभे आहोत, म्हणजे हा समोरचा जो आहे तो पॉईंट आहे, त्याच्या पलीकडची परिस्थिती काय आहे?
ओके, आता आपण आहोत वायडक्ट 2च्या खाली. तुम्ही समोर बघताय हा वायडक्ट 2 जिकडे संपतो तिथून लगेचच टनेल नंबर 2 सुरू होतो. टनेल नंबर 2 हा 8.9 किलोमीटर लांबीचा आहे आणि हा पूर्णपणे लोणावळ्याच्या घाटाला बायपास करतो. म्हणजे तुम्ही एकदा टनेलच्या आत शिरलात की तुम्ही थेट लोणावळ्याच्या पलीकडे कुसगावला बाहेर पडता. जर पुढचं कुसगाव टनेलच्या पुढचं काम बघितलं तर पुढचं काम ऑलमोस्ट रेडी आहे सगळंच, काहीच पेंडिंग असं काम पुढे नाही आहे. टनेल पण रेडी आहे, फक्त आणि फक्त काम याच वायडक्ट 2मध्ये आहे. आणि जसं आपण मगाशी म्हणालो की एवढी कंडिशन प्रतिकूल आहे इथे, एक कौतुक केलं पाहिजे आपल्या इंजिनियर्सचं आणि या इथल्या कामगारांचं की जे या कठीण ह्याच्यात पण सुद्धा कामं करत आहेत आणि ते त्या लोकांमुळेच आपल्याला एवढे असे इंजिनिअरिंग मार्वल आपण म्हणू ते आत्ता प्रत्यक्षात आपण होताना बघतोय.
तर हा ड्रोन, जयदीप हा एक स्वतः ड्रोन पायलट आहे, त्यांनी हे सगळं ड्रोनच्या माध्यमातून दाखवलं आहे. आणि आतला जो बोगदा आहे पहिल्यांदा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. पलीकडे सुद्धा एक बोगदा आहे, मात्र इथे काम चालू आहे त्याच्यामुळे त्या बोगद्याला एंट्री नाही. पलीकडून त्या बोगद्याचं काम पूर्ण सगळं झालेलं आहे. हा जो वायडक्ट आहे तो जेव्हा पूर्ण होईल त्याच दिवशी खऱ्या अर्थाने हा रोड पूर्ण होणार आहे. डिसेंबरची जरी डेडलाईन असली तरी आपल्याला आणखी 4 ते 5 महिने वाट पाहावी लागू शकते. हिवाळ्यामध्ये सुद्धा इथे धुकं असतं, तर त्या परिस्थितीमध्ये सुद्धा काम सुरू राहणार आहे. आज रात्रंदिवस इथे काम सुरू आहे. आता जो कच्च्या रस्त्याने मी आलो तर खालून कामगारांना जाण्यासाठी तो रस्ता बनवलेला आहे. इथेच कामगारांचं वर्कशॉप आहे, सगळे कामगार इथे राहतात. रात्रंदिवस ॲफकॉनमार्फत हे काम चालू आहे. तर या रोडच्या, या मिसिंग लिंकच्या इतरही अपडेट्स आम्ही तुम्हाला story.comवरती कायम देत राहू. चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्यासमोर जे थँक्सचा पर्याय दिसतोय, व्हिडिओ आवडला असेल तर त्याच्यावर जरूर क्लिक करा आणि व्हिडिओ पुढे शेअर करायला विसरू नका.